तेल, फाइनल चा, फेरा सुटला पुणे जिल्हा केसरी मैदानातील फायनलचा फेरा पळतोय कोण होणार एक नंबर चा मान करे आर्याल्याकडला बकासूर पडेल्याकडला राणा तिकडा बुलाट आर्या इकडा पुष्पा आणि गुरु सुंदर अशी शे लढत शेवटच्या क्षणाला साध्य करून दाखवलं पर्याल छोट्या आर्याल सणी आर्याल वैभव पर्याल संतू तिकडा तर्व शेवटच्या क्षणाला टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला